अब्जावधी वर्षांच्या अचाट जीवसृष्टीमध्ये मानवाने आपली पन्नास जणांची एकत्रित कुटुंब पद्धती जपली. यामध्ये त्याने स्वतःचे लग्न सत्तरीपर्यंत जाऊ जोपासले आणि आपलं आयुष्य शंभरीपर्यंत घेऊन जाण्यास तो यशस्वी ठरला. आजकाल मात्र एक एक नाते जपताना आणि जगताना मात्र याच माणसाची त्रेधा तिरपीट उडालेली आहे, गोंधळ उडालेला आहे.
खरं सांगायचं तर आज प्रत्येक नातं हे बोजड होत चाललंय आणि या बोजड झालेल्या नात्यामध्ये लग्नाचा गुंता खूप जास्त वाढत चाललाय. तर हा वाढत चाललेला गुंता सोडवायचा तरी कसा, हा आपल्या पुढचा मोठा प्रश्न आहे.
नातं नवीन असेल तर ते खुलवायचं कसं, नातं जुनं असेल तर त्यातला आपलेपणा वाढवायचा कसा आणि नको असलेल्या विचारांची जळमटं घालवायची तरी कशी?
या जळमटांमध्ये मुख्य जळमट असं आहे की आजकालच्या पिढीला लग्न म्हणजे एक व्यवहार वाटतोय, पण लग्न हे व्यवहार नसून ते व्यवहाराच्या पलीकडचं काहीतरी एक वेगळं समीकरण आहे आणि हे समीकरण जुळवायचं तरी कसं हे आपल्याला कुठेतरी शोधलं पाहिजे.
आपुलकी, जिव्हाळा, हक्क अधिकार, कर्तव्य, जबाबदारी, प्रेम, शृंगार, प्रणय आणि संभोग अशा अनेक गोष्टी एकत्र आल्या की नातं खुलत जातं.
हेच समीकरण जुळवण्यासाठी मी आणि मयुरेश आम्ही दोघांनी स्वग्राम कम्युनिटीचे लग्न करायचे ठरवले. वैद्य संतोष सर आणि मनीषा मॅडम या दोघांनी आयुर्वेदातील अभ्यास आणि आपली संस्कृती याचा योग जुळवून आणला आणि एक वेगळ्या पद्धतीने एक लग्न सोहळा साजरा झाला तिथे.
आम्ही फक्त या हा लग्न सोहळा साजरा केला नाही, पण ह्या लग्न सोहळ्याबरोबर आम्ही आमचा लग्न सोहळा इको फ्रेंडली पद्धतीने केला. आम्ही लग्नाचा वायफळ खर्च सुद्धा कमी केला आणि दोन्ही कुटुंब छान पद्धतीने एकत्र आली. त्यामुळे पुन्हा पुन्हा स्वग्राममध्ये जाऊन हा दिवस आम्हाला परत साजरा करावासा वाटतो, याचे अनुभव सगळ्यांना सांगावेसे वाटतात.
हे अनुभव सांगण्यासाठी येत्या व्हॅलेंटाईन्स डेला स्वग्राम येथे आपण भेटणार आहोत. तर या दिवशी आपण स्वयुग्मदिन म्हणजेच कपल्स डे साजरा करणार आहोत.
हा दिवस साजरा करायला आपल्याबरोबर डॉक्टर मनीषा आणि संतोष सूर्यवंशी हे दोघं सुद्धा येणार आहेत. तर चौदा फेब्रुवारीला आपण हा दिवस साजरा करायला नक्की भेटूयात.